तर मित्रांनो, औषधाने त्या सर्दी झाली मला, हैराण झालोय. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज आलो आहे फवारणीला, आंब्या कलमांच्या फवारणीला. हे बघा, आम्हाला दाखवतो. हे कलमं घेतले मामान आणि ह्या फवारणीला आलो आहे आम्ही. हे बघा, ही पूर्ण बाग आहे अशी, एकदम डोंगरावर आहे. आणि बघा, हे औषध आहे, फवारणीला औषधं वापरले, मशीन आहे, 2 बॅलर, एक टाकी. आणि हे टाकीत हे गाडीतून पाणी आणतो, टाकीतून खालून. अशी मोठी बाग आहे, 100 एक कलमं असतील साधारण. हे बघा, हे औषधं बनवलेलं आहे आणि हे पाणी टाकून घेतो आता. औषधं वगैरे टाकून झालेत. थोड्या वेळानं मशीन चालू करणार. दोघं जण माणसं आहेत आमच्याकडे फवारणी करायला. एकदम वरपर्यंत आहे, तिथपर्यंत आहे, तिथपर्यंत बाग मोठी आहे. चालू केलं आहे बघा, हे आता पाणी भरतंय बघा, पाईप हलतोय बघा. पाणी आता हळूहळू वरती चाललंय बघा, हे कमी होत चाललंय बघा. टाकीत आहे. नंतर तुम्हाला दाखवतो फवारणी कशी करतात ते. 1500 लिटर पाणी संपलं आहे बघा, आणि आता गाडी परत गेली पाणी आणायला. जेवण वगैरे झालेलं आहे. हे बघा, बसलोय आम्ही आता. विश्वास नाही तरी कोण नाही.
<laughs> जेवण वगैरे झालं आहे आणि आता परत सुरुवात केलेली आहे बघा कामाला. मशीन चालू केली आहे आणि हे आता एवढ्यात आले इथपर्यंत. हे अशी फवारणी करतात, अशी फवारणी करतात बघा. हा इकडे एक करतोय. तर मित्रांनो, औषधाने त्या सर्दी झाली मला, हैराण झालोय. फायनली आमचं फवारणीचं काम झालेलं आहे बघा. आम्ही आता घरी निघालोय. बघा, हे विश्वास नितोरे आहेत बाईतवाडीतले. हे बघा, आता आपल्या किती खर्च आला? हां, साधारण 15,000.
15,000.
फवारणीचा औषधाचा ना, सगळं धरून गडी बिडी पकडून ना. तर मित्रांनो हे बघा, या सर्वसाधारण ह्या बागेला 15,000 रुपये खर्च येतो एका फवारणीचा. तरी अजून किती 4-5 हात होतील ना, अजून 4-5 हात लागणार ह्याला. हे बघा, आणि एवढं करूनसुद्धा काही जण आंब्या घेताना विचार करतात, एवढाच रेट देव तेवढाच रेट देव, का उपयोग आहे एवढं कष्ट करून. हे बघा, बरोबर ना? हां, एवढं कष्ट करायचं आणि लोक भाव करतात आंब्याचे. चला आम्ही घरी निघालो. फायनली आम्ही आता घरी आलो आहे. हे बघा, हे इथं सामान उतरवलं हे बघा, आणि आता घरी चाललो आहे. व्हिडिओ आता इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.